नमस्कार, मी विजय राजेंद्र निकम, नेक्सा प्रतिनिधी, सातारा. आज आपण आलो आहोत अपशिंगे गावामध्ये. सोयाबीन KDS 726चा प्लॉट आहे. 28 जूनची पेरणी आहे BBFने केलेली. तर शेतकऱ्यांचं नाव आहे तुकाराम निकम आणि त्याचबरोबर मार्गदर्शन केलेलं आहे कृषी क्रांती आणि VP traders Apshinge military Akshay Nikam यांनी. तर आज आपण जाणून घेऊयात आपल्या नेक्सा कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट जाणून आला, ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार, मी अक्षय निकम, कृषी क्रांती अँड VP traders, Apshinge military. तर आपण KDS 726 आव्हान दिला होता यांना पेरणीसाठी. त्यांनी BBFद्वारे पेरणी केलेली आहे. तर आपण नियोजन असं केलं होतं, 28 जूनला पेरणी केलेली आहे. त्यानंतर आपण एक 15 दिवसांनी पहिली फवारणी घेतली होती. पहिल्या फवारणीत आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि 28-28 अशी नेक्साची ग्रेड घेतली होती फवारणीसाठी. त्यानंतर आपण दुसऱ्या फवारणीसाठी 1448, एक टॉनिक आणि एक कीटकनाशक अशी फुटव्यासाठी फवारणी घेतली. आणि आता आपण रिझल्ट पाहू शकताय. शेंगा वगैरे आपण बघू शकता, एका डाळ्याला साधारण 50 ते 60 शेंगा आहे. तर अशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. तर आता आपण या शेंगा भरण्यासाठी आता नेक्झा कंपनीचं 4247 आणि नेक्स्टर हा प्रोडक्ट वापरतोय. तर आपली आता या प्लॉटला सदर फवारणी चालू आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
सध्या जे हे प्रोडक्ट आणि हे BBFची पेरणी केलेली आहे, त्या त्या कारणामुळं जे आता उत्पन्न जे येणार आहे हे वेगळ्या पद्धतीनं दर्शवले जाईल. आणि हे नेक्सा कंपनीनं जे हे केमिकल काढलेलं आहे फवारणीचं औषध, हे सगळ्यात चांगल्या प्रकारे रिझल्ट देत आहे त्याचा.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही वापरण्याला सांगाल का?
या एक आपण हे नेक्सा कंपनीनं काढलेलं प्रोडक्ट आहे ना, हे लोकांना वापरण्यासाठी एकदम सुविधाजनक आणि चांगल्या क्वालिटीचं रिझल्ट देणारे औषध आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.